सोलापूर परिवहन विभागाची दयनीय अवस्था. आज दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी मौजे मुक्काम पोस्ट काशिलिंग, जेऊर, तालुका अक्कलकोट येथे खिळखिळ्या अवस्थेत असलेली परिवहन खात्याची बस सोलापूर ते जेऊर, जेऊर ते सोलापूर प्रवासी वाहतूक करत असताना बंद पडली. बंद पडल्यानंतर परिवहन खात्याचे कर्मचारी 5 वाजेपर्यंत बस रिपेरी करत असताना निदर्शनास आले. खिळखिळ्या अवस्थेत असलेल्या बसेसना वारंवार रिपेरी करून प्रवाशांच्या जीवाशी खेळत असल्याचे दिसून येते. सोलापूरच्या प्रवाशांसाठी लवकरात लवकर नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी वारंवार नागरिकाकडून होत आहे. परिवहन खात्याचे याकडे दुर्लक्ष होऊन उदासीनता दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र तसेच भारतातून भाविक दर्शनासाठी येत असतात. सोलापूर परिवहन खात्याच्या अशा अवस्थेत चालत असणाऱ्या बसेस आता दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे.
घ्या ते.